बघा तर मम्मी इथं कपडे धुते आणि कावळे कबूतर खूप आले. आम्ही जेवायला टाकलं ना ते खूप आले. हळूहळू जाते, लगेच कबूतर उडत जायला लागले. तर मम्मी कपडे धुतीये आणि तिथं बघा तर बघा गेले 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 ग बाई.
नाही जात नाही.
खात होते आता लगेच उडून गेले. कबुतरांचं ध्यान लय असतं.
हम्म.
बघा तर तिथं मी थोडे कपडे सुकवलेत आणि आली इथं.
अरे बाळा का आवाज देतो तेवढं सांग ना मला. महत्वाचं काम पडलंय तुझं.
बघा तर कसं खातात ते. हळूच एवढं काढते, नाही तर लगेच उडून जातात. त्यांना एवढं जेवण टाकतो ना ते पण कमीच होतं. हे एक तर कपडे
काय कावळे ग, ए कावळ्या, कपड्यांवर कशाला बसतोस रे? हा किती वेळा सांगितले अजिबात कपड्यांवर बसायचं नाही. अरे कपडे वाळत टाकायचं म्हणलं की हे येऊन बसतात.
कपड्यांवर बसलं होतं तर मम्मी कावळ्याला वरडते. अगं तो कावळा बसला होता ना,
माणसाने कपडे धुवावं का नाही?
का वरडला का बिचारायला? तो गेला ना निघून.
हम्म. येतात कुठं जाणार आहे, मला सोडून कुठं जाणार आहेत का?
पाण्यात वरनं डायरेक्टली आले. आता तिथं सगळे जाऊन बसलेत. त्यांना आम्ही एवढं जेवण टाकतो तरी पण ते कमीच होतं.
आज मला उशीर झालाय मेन मुद्दा म्हणजे,
हा आणि उशीर पण झाला जेवण टाकायला.
आणि कपडे धुवायला पण.
त्याला येतच नाही घेता. घेतला घेतला घेतला. अरे घे लवकर. तुकडे छोटं करायला पाहिजे होतं.
हम्म.
घेतलं दुसऱ्याने लगेच. बिचारायला घेताच येणार नाही. अरे घे लवकर, दुसऱ्या घेऊन जायला. परत ते पण घेतलं दुसऱ्यांनीच.
ते त्यांचं खातात मामा, तुला काय करायचं?
मग त्याला भेटायला पाहिजे ना.
हो मी साधा इकडून पॅन्ट इकडं काढते म्हणलं तरी त्यांना हे होतं.
गेलं परत
हम्म.
बिचारा. तर परत आला तो.
येतील येतील आता.
अरे एक उडाला की सगळेच उडतात,
येत लय त्यांचा लय प्रॉब्लेम.
लय घाबरतात ते.
हम्म. तरी आपल्याला ओळखतात म्हणून येतात खायला.
आम्हाला कसं सवय झाली ना आता त्याला, म्हणून ते येत नाही. तर पहिले नवीन नवीन यायचे पण नाही ते. कावळ लगेच घेतात, किती पण मोठा असून ते. कावळला येतं घेतात, कबूतर जरा नाही येत. पाण्यात डुबून खातात ते. बघा तो कसं खातोय तो पाण्यात डुबून. पाणी पण पितात, डुबून पण खातात. इथं मम्मी कपडे धुवायचं चाललंय मम्मीचं. मला तुझं तोंड दाखव की.
काय दाखवायचं नको दाखवायला.
लगेच उचलून गेले. ले कबूतर एक उडाले की सगळेच उडतात. तर कशी आलेत.
तिथे आता बस ना.
हा का मग थांब ना, आता कटच करते. चला तर बाय बाय. आजचा तुम्हाला कसा वाटला कबुतरांचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर बाय बाय.